नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपल्या यूट्यूब चॅनलने आता 1000चा टप्पा पूर्ण केलेला आहे. म्हणजे आता 1000 लोकांचा आपला परिवार झालेला आहे आणि त्यानंतर जो 4000 तास watchtime असतो तो सुद्धा पूर्ण केलेला आहे. तर खरोखरच आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे पूर्ण झालेलं आहे आणि म्हणून मी सर्वांचे मनापासून ऋण व्यक्त करते, आभार व्यक्त करते, कारण की आपल्यामुळे हे सगळं शक्य इतक्या लवकर झालेलं आहे. या चॅनलची निर्मितीच मुळात आपण करत असताना जेव्हा संतोष भैया देशमुख यांच्यासाठी सर्वजण रस्त्यावरती येत होते, लढत होते, आपणही फुल ना फुलाची पाकळी सहकार्य असावं आपलं, त्याच्यामध्ये आपला भाग असावा म्हणून आपण या चॅनलवरती काम करायला सुरुवात केली आणि तेव्हापासून हे चॅनलवरती आपण रेग्युलर काम करत गेलो. तर आत्तापर्यंत या चॅनलवरती आपण शेतकऱ्यांच्या समस्या असतील, न्यायासाठी लढणे असेल, सामाजिक समस्या असतील, त्यानंतर शिक्षण क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांची होत असणारी लूट, विद्यार्थ्यांची होत असणारी फसवेगिरी, शैक्षणिक आवाज उठवला गेला पाहिजे, शिक्षणाची क्रांती झाली पाहिजे, कारण सगळ्यात महत्त्वाचं शैक्षणिक क्रांती आहे आणि शैक्षणिक क्रांतीसाठी सुद्धा आपण याच्यामध्ये विचार मांडले, आवाज उठवला आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या माध्यमातून हा आवाज पोहोचला. यामध्ये आपल्या सगळ्यांचंच खूप योगदान आहे. म्हणून आम्हाला सगळ्यांच्या हृदयापर्यंत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपण पोहोचवलेलं आहे. याबद्दल खूप खूप आपले धन्यवाद आहेत. त्यानंतर शेतीविषयी ज्या समस्या असतील, पिकांविषयी समस्या असतील, माता भगिनींविषयी जे किंवा माता भगिनींवर होणारे अन्याय आणि विशेष म्हणजे पाणी, दुष्काळ, माती, जल, जंगल, जमीन आणि पशुपक्षी ह्या सर्वांवरती प्रकाश टाकण्यासाठी आपण याच्यामध्ये विचार मांडलेले आहेत. आपल्या सगळ्यांचं खूप मोठं यामध्ये योगदान आहे आणि ह्या योगदानामुळे आज आपल्याला इतकं मोठं यश मिळालेलं आहे, तेही अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. त्यानंतर संगीत असेल, आध्यात्मिक क्षेत्रामधलं शिवपुराण, भागवत कथा, रामकथा या सगळ्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचता आलं आणि आमचा आवाज तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य केलं, योगदान दिलं आणि निश्चितच आपल्या या यशामध्ये आपल्या सगळ्यांचा सहभाग आहे आणि ह्या सगळ्यांच्या सहभागातून आपल्या चॅनलला आज इतकं मोठं यश मिळालेलं आहे. तर खरंच सगळ्यांचे मानावं तितके आभार कमी आहेत, कारण की ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण शिवकालीन महाराष्ट्र, वैदिककालीन आपला देश जो होता तो, त्यानंतर सेंद्रिय शेती असेल, हे सगळे जे महत्त्वाचे आहे, महात्म्यांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली क्रांती, विचार, हे सगळं आपण या चॅनलच्या माध्यमातून मांडत असतो. सर्वांना आपण खूप मोठं योगदान दिलेलं आहे, खूप प्रयत्न केलेले आहेत आणि म्हणून Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलला इतकं मोठं यश मिळालेलं आहे. जय हिंद, जय जवान, जय किसान.